नवनवीन marathi katha ऐकण्यासाठी लगेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा बेल आयकॉनवर. मी तुम्हाला एक सत्य घटना सांगणार आहे. माझं नाव आकाश. मी परभणीला राहतो. मी आता पंचवीस वर्षाचा आहे. दोन हजार बावीसपासून मी परभणीत एका किरायाच्या रूममध्ये राहतो. आता दोन हजार पंचवीस हे वर्ष चालू आहे. चला आता डायरेक्ट स्टोरीकडे जाऊ. माझी घर मालकीन आंटी ह्या चौवेचाळीस वर्षाच्या आहेत. आंटीकडे पाहिलं की कोणाला पण त्यांच्यासोबत करायची इच्छा होईल अशा आहेत. तर मी जिथे राहायचो तिथेच आंटी आणि त्यांचा नवरा दोघे राहायचे. मी तीन वर्षापासून राहत असल्यामुळे चांगलीच ओळख झाली होती. आंटीच्या नवऱ्याला पॅरालिसिसचा अटॅक आल्यामुळे ते बाहेर येणं जाणं करू शकत नव्हते. त्यांची बाहेरची सर्व कामं मी आवडीने करायचो. तीन वर्षात मी त्यांच्या घरातला बनलो होतो. सर्व छान चालू असताना एक दिवस अंकल मला कॉल केला आणि बोलवलं. मी रात्री आठ वाजता अंकलकडे गेलो आणि पाहिलं आंटीने नवीन साडी घातली होती. मला वाटलं आंटीला कुठे बाहेर जायचे असेल म्हणून मला सोडवायला बोलवलं असेल. पण तेव्हा अंकल मला बोलले, अरे आकाश बस. आंटीने लगेच मला चहा दिला. मी चहा पितच होतो तेव्हा अंकल मला बोलले, आकाश तुला मी सहज बोलवलं, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे तर थोडंसं सेलिब्रेशन करायचं होतं. मी म्हणालो हो अंकल, आणि त्यांना दोघांना लग्नाच्या शुभेच्छा दिल्या. केक कट केला आणि अंकलला म्हणालो, चला अंकल येतो मी. अंकल म्हणाले, अरे कुठे चालला, आंटीने आपल्या सगळ्यांसाठी जेवण बनवलं आहे तर जेवूनच जा. मी बोललो, ठीक आहे अंकल. आंटी आज काहीच बोलत नव्हत्या. मी आणि अंकल गप्पा मारायला लागलो आणि आंटी जेवणासाठी ताट करत होत्या. दहा ते पंधरा मिनिट आम्ही गप्पा मारल्या आणि मग आंटीने आवाज दिला, अहो जेवण तयार आहे, चला जेवून घ्या, आता नंतर गप्पा मारा.
अंकल आणि मी जेवायला बसलो. मी म्हणालो, आंटी तुम्ही पण बसा आमच्यासोबत, सगळे सोबतच जेवण करू. आंटी, नको, तुम्ही जेवा, आज मला उपवास आहे. तुला काही लागलं तर सांग मला, तुझंच घर आहे असं समज, लाजू नको, पोटभर जेवण कर. अंकल आणि मी जेवण करत होतो. जेवता जेवता अचानक अंकल मला म्हणाले, आकाश, मला तुला काहीतरी बोलायचं आहे. मी, हो अंकल, सांगा, काही काम आहे का? मी करेन, सांगा. अंकल, तसं काही नाही, जाऊ दे, सोड, काही नाही. आणि अंकल एकदम शांत बसले. आमच्या दोघांचेही जेवण झालं होतं आणि आम्ही खुर्चीवर बसलो. मी तेव्हा अंकलला विचारलं, तुम्ही काहीतरी म्हणत होता, सांगा मला, काही काम असेल तर करतो मी, कुठं जायचं असेल तर सांगा. अंकल एकदम शांत झाले आणि म्हणाले, आकाश, आज आमच्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले. या पंचवीस वर्षात तुझ्या आंटींनी मला खूप चांगली साथ दिली, कधी काहीच तक्रार केली नाही, माझ्यासाठी खूप काही केलं. पण मी सतत आजारी असल्यामुळे तिच्यासाठी काही करू शकलो नाही. मी म्हणालो, अंकल, तुमचं प्रेम कळतंय मला, तुम्ही किती आंटींचा विचार करता, जीव लावता. आणि शांत बसलो. मला काही समजत नव्हते. अंकल म्हणाले, आकाश, आज मी तुला काहीतरी मागणार आहे, तू नाही म्हणू नको, मी खूप विचार केला आहे. अंकल काय बोलतेत मला काही समजत नव्हतं. मी शांत बसून अंकलचं बोलणं ऐकत होतो. अंकल, आकाश, तू आमच्या घरातला असल्यासारखा आहे, आमचा तुझ्यावर विश्वास आहे, म्हणून तुला सांगतोय की माझी एक इच्छा आहे, ती तू पूर्ण करावी. मी, हो अंकल, पण काय करायचं? मी, काय इच्छा आहे तुमची अंकल? आकाश, माझी अशी इच्छा आहे की तुझ्या आंटीनी माझ्यासाठी खूप काही केलं, मी तिला जे शारीरिक सुख देऊ शकलो नाही ते तू तिला द्यावं. मी, अंकल, तुम्ही काय बोलत आहे? हे कसं शक्य आहे? मी असं काही नाही करू शकत. अंकल, आकाश, मी चुकीचं काही बोलत नाही. आंटीची पण काही इच्छा आहेत, गरजा आहेत, त्यांचा विचार करून बोलतोय.
प्लीज नाही म्हणू नको. मी, अंकल मी समजू शकतो आपण. अंकल, आता पण काय, तुझ्यावर आमचा विश्वास आहे म्हणून मी तुला बोललो. मी, अंकल सगळं ठीक आहे, पण आंटीला काय वाटेल? अंकल, त्याचा तू विचार करू नको. मी आंटीला सगळं सांगितलं आहे आधीच. ती पण नको म्हणायची, पण कसं तरी तिला मी तयार केलं. मी शांत बसून अंकल म्हणतील त्याला मान हलवत होतो. अंकल, आता तू फ्रेश होऊन ये, आजच सगळा प्लॅन आहे. मला काही सुचत नव्हते. मी गुपचूप रूममध्ये आलो. थोडी भीती वाटत होती. कुठेतरी मला पण तेच हा होतं, पण मी आंटीबद्दल कधी वाईट विचार केला नव्हता. पण आनंदही होत होता की एवढी चांगली संधी चालून आली आहे आणि आंटी पण खूप सुंदर आहेत. आणि आंटीबद्दल मी विचार करायला लागलो. बघता बघता रात्रीचे साडे अकरा वाजले आणि अंकलचा मला कॉल आला. मी लगेच अंकलकडे गेलो. अंकल, आकाश तू काही चुकीचं करत नाही. वाईट वाटून घेऊ नको. आज तू माझी इच्छा पूर्ण करणार आहे, त्यासाठी thank you. तू आमच्या रूममध्ये जा, आता तुझी आंटी तुझी वाट बघत असेल. मी इथेच झोपतो हॉलमध्ये. मी काहीच बोललो नाही. खाली बघून मान हलवली आणि हिम्मत करून आंटीच्या रूममध्ये गेलो आणि बघतो तर आंटी पूर्ण नवीन नवरीसारखी तयार होऊन बेडवर बसली होती. आंटीने बेडरूम पण पूर्ण सुहागरातसारखं सजवलं होतं. मी आत गेलो आणि आतमधून दरवाजा बंद केला आणि आंटीच्या जवळ जाऊन बसलो. पण काही बोलायची माझी हिंमत होत नव्हती. रूममध्ये पूर्ण शांतता होती. पंधरा मिनिटांनी मी आंटीकडे पाहिलं आणि म्हणालो की अंकलची इच्छा होती आणि मी नाही कसं बोलणार? मला आता छान वाटत नाही. आंटी आता थोड्या नॉर्मल बोलत होत्या. आंटी, आकाश तुला तर सगळंच माहीत आहे. आता तुझे अंकल काही केलं तरी ऐकायला तयार नव्हते. मी, हो. आणि लगेच आंटी लाजत माझ्या हातात दुधाचा ग्लास दिला आणि एक स्माईल दिली. दूध पिऊन मी लगेच आंटीच्या जवळ गेलो आणि आंटीचा हात हातात घेऊन हातावर एक किस दिला.
आंटी माझ्याकडे पाहत होती आणि मी पण आंटीच्या डोळ्यात पाहत होतो. लगेच मी आंटीच्या आणखी जवळ गेलो आणि त्यांच्या ओठावर ओठ ठेवून किस घेतला. मग आंटीचे दोन्ही गोरे गोरे आंबे चोखायला सुरुवात केली. आंटी तसतशा मला त्यांच्या आंब्याकडे ओढत होत्या. आंटींच्या आंब्यांचा रस पिऊन झाल्यानंतर मी त्यांच्या प्रत्येक अवयवाला किस करत होतो. तसतशा आंटी जोरजोरात ओरडत होत्या आणि म्हणत होत्या, आकाश, आकाश. आंटीला रात्रभर मी शारीरिक सुख देऊन मी आणि आंटी दोघंही शांत झालो. आंटीला पण हेच हवं होतं. खूप वर्ष आंटीला शारीरिक सुख नव्हतं मिळालं, त्यामुळे आम्हाला खूप मजा आली.